माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नाईक निंबाळकर यांनी आज सकाळी मतदानाचा हक्क बजावला आज ते मतदारसंघाची पाहणी करण्यासाठी आले होते त्यावेळेस त्यांनी विरोधकांनी केलेले आरोप हे बिनबोडाचे आहेत त्यांना पराभव दिसतोय म्हणून अशा पद्धतीचे आरोप करतात असं मत खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी व्यक्त आहे आता जवळपास सत्तावीस अठ्ठावीस टक्के काही ठिकाणी झाले मला वाटतं की मतदान हे दुपारी ऊन खाली झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर मतदान वाढेल आणि लोकांचा प्रतिसाद मतदानाच्याकडं चांगला दिसतो काय प्रतिस्पर्धीमध्ये मी मागेही सांगितलं की मला कुणाचंच आव्हान नाही आहे दादा गेल्या निवडणुकीमध्ये आणि ह्या निवडणुकीमध्ये फरक काय वाटतो गेल्या निवडणुकीमध्ये आणि या निवडणुकीमध्ये निश्चितपणे फरक आहे गेल्या निवडणुकीमध्ये आम्ही जे काही शब्द दिले होते विकास कामांचे ते पूर्ण करून आज लोकांच्या समोर आम्ही उभा जातो पाच वर्षापूर्वी जेव्हा आम्ही होतो तेव्हा लोकांना फक्त शब्द देऊ शकत होतो आज शब्द दिलेले पूर्ण करून लोकांच्या समोर आज आम्ही भेटतो उत्तम जानकर यांनी आरोप केला आहे की पस्तीस कोटीचे बनावट नोटा वाटण्यात आलेल्या आहेत आणि व्हिडिओ पण काय तथ्य आता इथे उत्तम जानकर नावाचं एक प्रकरण तुम्ही सगळ्यांनी महाराष्ट्राने बघितलेलं आहे काल इथं उद्या तिथं सकाळी काय बोलेल संध्याकाळी काय बोलेल अतिशय म्हणजे एक प्रकारचं गिरगिट त्याच्यावर काय मला नो कमेंट्स मिळतात आणि अशा खोटारड्या लोकांच्यावर उत्तर न देणं चांगलं आहे एक चांगला रिस्पॉन्स मिळतो असं काय परिस्थिती आहे हे फलटण मानमध्ये बहुतांशी रेल्वे प्रकल्प असतील रस्त्याचे कामं झालेली आहेत पाण्याचे कॅनल्स तिथं कामं आलेली आहेत मानमध्ये पाणी मान प्रत्यक्षात पूजून आलेले आणि लोकांनी बघितले की दिलेला शब्द पूर्ण करणारा नेता म्हणजे आदरणीय देवेंद्रजी असतील मोदीजी असतील आणि आम्ही सर्व लोकप्रतिनिधी त्यांच्या त्यांच्यामार्फत जे आम्ही शब्द दिले होते ते प्रत्यक्षात आलेले लोकांनी बघितलेले आहेत आणि त्यामुळे लोक आशीर्वाद मतदान म्हणजे लोकांचा आशीर्वाद असणार आहे सांगोला आणि शिंदे मंडून मतदारसंघ आहेत माडा करमाली काय सर सांगोल्यामध्ये सुद्धा आमच्या सगळ्या गावामध्ये पाणीपूजन झालेलं आहे बहुतांशी ठिकाणी पाणीपूजन झालेले आणि बहुतांशी प्रकल्पाला सांगोल्याच्या मंजुऱ्या मिळालेल्या आणि तसंच माडा आणि करमाळ्यामध्ये सुद्धा दहगावचं पाणी पोचलेलं आहे मा करमाळ्यामध्ये पोचलं आहे माड्यामध्ये खैराव मानेगाव नावाच्या सिंचन प्रकल्पाला मंजुरी झालेली आहे आणि बहुतांशी स लो प्रकल्प सर्व पूर्ण झाले मोठ्या मोठ्या रस्त्याचे प्रकल्प पूर्ण झाले लोकांचा त्या ठिकाणी मी बऱ्याच लोकांना भेटलो आणि लोकांनी मला सांगितलं की खासदार निंबाळकर साहेब खासदारपूर्वी को भेटत नव्हते कुठंतरी पिकअपचं शेड किंवा लाईट यायची पण तुमच्या रूपाने मोदीजींच्या रूपाने सर्वसामान्य गोरगरीबाला सहा हजार रुपये असतील किंवा आता ते बारा हजार रुपये झाले असतील घरकुल असेल मोफत अन्नधान्य असेल दुष्काळ निधी असेल ह्या सर्व आयुष्यमान भारत योजना ह्या सर्व पोचल्या आणि सर्वसामान्य माणसाची काळजी देशाच्या पंतप्रधानांनी पाच वर्ष घेतली त्यामुळे लो लोक खुश आहेत मतदारांना काय आव्हान कराल मतदारांना माझं एकच आव्हान आहे की उश उन्हाची तेरीप खूपच जास्त आहे आणि मतदानाला येताना आपण छत्री टोपी याची काळजी घ्यावी उन्हाची सुरक्षितता घेण्याची पूर्ण कावी का। पुरेसं पाणी त्यांनी पिलं पाहिजे डिहायड्रेशन नाही झालं पाहिजे मतदारांनी त्याचंही काळजी घेते आणि वयस्कर वृद्ध लोकांना मतदानाच्या केंद्रापर्यंत आणता आलं पाहिजे आणि जर व्हीलचेअर सगळ्या सरकारने उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि वयस्कर लोकांची आपण सर्व तरुणांनी योग्य काळी काळजी घ्यावी हेच माझं मतदारांना आव्हान आहे चार जूनचा निकाल काय वाटतो चार जूनचा निकाल हा मागच्या निकालापेक्षाही भारतीय जनता पार्टी मोठा विजय साजरा करेल शेवटच्या दोन दिवसात भाजपकडून जोरदार प्रशासनावर दबाव टाकण्यात आला आहे काही कार्यकर्त्यांना स्थानबद्ध करण्यात आले असा आरोप वापर करून अडचणीत आणण्याचा प्रयत्न सुरू आहे ते हे काय होतं नास्ता आहे ना अंगणवाकडी ज्या लोकांना विजय दिसत नाही आजच त्यांना माहिती ते हरणार आहेत मग काहीतरी कारण पुढे शोधून द्यायची